सेठ, सेठ, कारले काय भाव विकले आज?
50 रुपये किलो आहे.
50 रुपये हिरवे.
हिरवे कारले 50 रुपये.
ढवळे काय भाव विकले आज? व्हाईट 60 रुपये का? ठीक. वांगे काय काय विकले?
वांगा 300, 350, 400.
ठीक आहे. सेठ, काकडी काय भाव विकली?
15 रुपये, 20 रुपये.
15 ते 20 रुपये किलो.
थोड़ा 80 रुपये झाले, सोंगार लगा 80 रुपये. हे जोडी
भाऊ, टमाटर काय काय विकलाच? काय काय? 800 रुपये. रिवाज आला टमाट्याचा बाजार का? ठीक आहे. मग गावरान काय विकली? गावरान गावरान 1000 रुपये.
हे जालिंदर, तू घे, टेन्शन नको घेऊ. हे ला जालिंदर भाऊ.
सेठ, काकडा मिरची काय भाव विकली?
50, 50, 50, 50, 50, 50, 50.
काकडा मिरची 50.
50, 50, आश्चर्य 50.
भेंडी?
भेंडी 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये.
शेवगा काय भाव विकला शेवगा?
चौका 90, 90, 90, 90, 90.
दूध काय भाव विकली सेठ? सेठ, मिरची काय भाव विकली?
100 रुपये किलो, 100 रुपये किलो विकली.
100 रुपये.
हो.
सेठ, कांदे काय विकलाच? सुपर कांदा 3000. ठीक आहे. हलके काय विकायला? ठीक आहे, 1500, 1600. सुपर गोल्टी याला 3000 रुपये. सेठ, पत्ता काय विकली?
30 रुपये किलो, 30 रुपये किलो.
30. कढी पत्ता आणला का? हो का? कितीला गड्डी कुणाला आहे तुझे? 30 रुपयाला गड्डी. ठीक आहे, चांगलं आहे.
1000, 1000 रुपये.
इसी में रखना पड़ेगा.
1000 रुपये कॅरेट के 1000, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये.
काय काय कुणाला?
140 रुपये.
140.
कोथिंबीर आहे.
सेठ, कोथिंबीर काय काय विकलाच? 700 रुपये कोथिंबीर कॅट. सेठ, अद्रक काय क्विंटल विकली?
12,000 रुपये, 12,000.
12,000 रुपये सुपर माल. एकदम भारी क्वालिटी बा आज, मस्त माल एकदम. पंजा अद्रक 12,000 रुपये क्विंटल, म्हणजे 120 रुपये किलो. ठीक आहे. तर मार्केटमध्ये आज मिरच्याची जास्त आवक झाली. मिरची इकडे 60 रुपये ते 50 रुपये, ज्या काकड्या मिरच्या असतात त्या, आणि जी सुपर असती काळी आपली ती इकली 90 रुपये. त्यानंतर भेंडीचे बी आज आले, भेंडी इकला 30 रुपये किलो. पालक इकला 200 रुपये शेकडा. सेठ, लिंबू काय भाव विकले आज? काय भाव? 30 रुपये का? टमाटर आली मंदी.
6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये.
सेठ, दिलपन भेंडी काय भाव विकली आज?
भेंडी 30 रुपये ते 40 रुपये.
30-40 रुपये. आणि शिमला मिरची?
शिमला 200 रुपये 10 किलो.
200 रुपये 10 किलोची. भाव रुपये चालत भेंड्याचं का?
हा, भेंडी दिवस आली आता.
ठीक आहे.
जास्त आवक वाढली ना.
आवक वाढली भाजीपाल्याची.
आवक वाढली.
ठीक. मिरच्या काय ऐकल्या?
मिरच्या 50 रुपये काकडा, जी 70 रुपये.
70 रुपये ती काळी मिरची. सुपर सुपर 25 रुपये.
तुम्ही काय आणलं भाऊ आज मार्केटला?
भेंडी.
भेंडी आणली होती का? काय बरं आहे भाव भेंडीला?
काय नाही, भाव नाही आता, काही नाही. 30 रुपये चालू आहे. पहिली होती 60 रुपये, आता 30 आणि 25.
पहिली काय भाव विकली भेंडी आपली?
60 रुपये, 55 रुपये.
60 रुपये. 8 दिवस तेवढं मार्केट पडलं का?
हा, हे 2 हप्त्यामध्ये.
2 हात. काय भाव विकली मग आज?
आज 30 आणि 25.
30, 25. चवळी?
चवळी 20.
हो का? तर शेतकरी मित्रांनो, भाजीपाल्याची आवक मार्केटमध्ये वाढायला सुरुवात झाली, त्यामुळे भाजीपाल्याचे भाव हे पडायला पण सुरुवात झाली. जसे की भेंड्याचा बेभाव विकले आज 30 रुपये किलो, त्यानंतर दिलपासा नाही 25 रुपये विकले, त्यानंतर दोडकी विकले आपल्या आज 25 ते 30 रुपये किलो चोपडे दोडके बाहेरचे. टमाट्याचे मार्केट पण टमाटे 800 रुपये कॅरेट विकला, 800 ते 900 रुपये कॅरेट. फक्त मार्केटमध्ये हायस्ट आज शेवगाव येतात, शेवगाव विकले 100 रुपये, गोबी विकली 80-70 रुपये फुलगोबी. त्यानंतर मेथी, मेथी 1000 ते 1200 रुपये शेकडा विकलेली कोथिंबीर मेथी. असेच भाजीपाल्याचे रोजचे अपडेट भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.